निवांत मस्त वाटतं एकदम इथं बसल्यावर.
ई दादा.
काय रे?
आपला तो ऊस आहे ना, त्या ऊसाच्या बांधाला ना, म्हणजे बांधाच्या खाली आपल्या ऊसामध्ये लय कसा चालू राहता बिबट्या.
हा. काय?
बिबट्या.
बिबट्या?
हा.
आणि तिकडे काला गेले तुम्ही?
आम्ही सच म्हणतो ऊस बीस केवढा झाला असं पाहिलं गेलो आम्ही.
आम्ही असं चक्कर मारायला गेलो होतो.
आणि पप्पा कुठे?
पप्पा ते तिथे उभे ते आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही थांबा, मी दादाला बोलून आणतो.
या काय?
चल बरं.
चल.
इकून चाल, इकून चाल, बांधा बांधून चाल, चाल लवकर पळा, चल लवकर. आता हे यार तुम्ही मला काय सांगता राव. तर चला मित्रांनो, आता आहे ना आम्ही आमच्या बांधाला आहे ना बिबट्या पाहिलाय, आम्ही चाललोय बघायला. आता कुठे पप्पा पण तिकडच आहे.
होय.
चल लवकर लवकर चला. का हो, हा कुठं आहे? आलो आलो, चला चला पटकन.
इडं होता रे, ए इडं होता बा.
कुठं कुठं?
मला त्या बाजूने पळायला सांग.
हे काय एवढं होतं?
चल चल.
त्या बाजूने.
तिकडे आहे का?
इथून जा, इथून जा, धर धर धर, चला होय.
थांब सर.
ए होय रे, थांब, पळा, पळा.
अरे कुठे कुठे कुठे
ऐका.
कुठे? नाही हो, नाही नाही, इकडे पळाला पळाला पळाला.
चला. ए, चला कुठे आहे ना?
चल पळा.
पळा, पळा, नाही इकडे.
अरे इकडे, इकडे.
कुठे कुठे?
हे बघ इकडून. अरे दिसतोय.
नाही अहो
चला, बाबा, बाबा, बाबा.
कुठे कुठे
च्या आईला सुटला. चला, चला, पुढे.
कुठे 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 गेला?
तिकडे गेला कुठं? कुठे गेला?
ते समजेना काही. आईला. ए,
बाबो किती दम लागला बाप्पा मला.
दादा त्याला डायरेक्ट टिपके टिपके होते डायरेक्ट.
अरे हा लय खतरनाक होता.
टिपके टिपके.
खतरनाक होता दादा लय.
ए, थांबा, ए, थांबा, ए, थांबा, थांबा. मावल्या पाय.
कुठे कुठे? अरे अरे पडलं पडलं, उठ उठ.
ए, पडलं पाय. त्याला उचल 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 उचल. अरे बाप. दिसला का?
कुठे दिसलं तुम्हाला दादा?
तो पाय ना, पाय ना तो.
ए, तिकडे गेला, तिकडे गेला.
सुटला. तेव्हा ते पानावर राहिले पाय तिकडे.
कुठे?
तेव्हा समोर समोर पाय. हे थांबा आता एक मिनिट मग ऐका, आवाज करू नका कोणी बरं का.
अरे बाप,
ए, काय आवाज आला?
आवाज आवाज नको करू, थांब थांब मावल्या, आवाज करू नका.
हा.
आता बरोबर सापडेल आपल्याला तो. आता आपण थोडस हळूहळू पुढं चला, म्हणजे तो त्या कडाने त्या तिथं कडापाय जाऊन उभं राहू आपण.
बर.
तिथं उभं राहिलो का म्हणजे मग तिथून तो बाहेर पडताना दिसल.
चल चल चल. ए दादा पळ पळ. ए दादा पळ.
चला आता.
थांब, पळू नको पळू नको, थांब, हळू चाल हळू चाल.
एकदम शांत चला, तिथून पळेल तो बरोबर बरं का. हम्म?